असा आहे महाराज, ज्याचं कधी भलं झालं नाही आणि जो कवा दुसऱ्याचं होऊन देत नाही. हाही कधी कीर्तनाला येत नाही, जे येते त्यांनाही येऊन देत नाही. नाही कळलं का? हा पोर म्हणलं सप्ताह बसलाय हरिपाठाला चाललो मी, त्याची सख्खी आई म्हणली. हा हा तो म्हटला हे गेले ते गेले सगळे पोरे गेले, मी चाललो देवळात हरिपाठाला. त्याची सख्खी आई म्हणली नको संत हो. बरे का आता मग आता का त्याला आतंकवादी करते का नाही का? आणि हरिपाठाला एकदा गेल्या गेल्या पोर संत होती, तुला सांगितलंच कोणी होणे कळलं का? इतकं सोपं आहे का ते? नाही संतपणे मिळत हे हाटी हाट म्हणजे बाजारात कुठे संतपणे मिळतं का? पोर म्हणलं नाही मी चाललो. आता ते लहानच होता. त्याचा बाप म्हणला इकडे नको शानपणा करू म्हणला, लोक चांदराव गेली. काय हो चंद्राव गेली म्हणलं लोक नाही का? तो या डोक्यात नाही का हे कोणी घातलं? तुझी आई म्हणते ना नको संत हो, पार जाऊ नको नाही का? आणि म्हटला तू देवळाक पार जाऊ नको नाही का? का नको जाऊ? तो पोरगा म्हटला, तो म्हणला तो कुठं अजून पण गेले पण गेलो का बोकड दिवस जायला तो का त्याला तिथं नाही का? अरे ह्याच वयात जाऊ दे ना त्याला देवळाकडे, संस्कार होतील ना त्याच्यावर थोडेसे नाही का? बाकीची माणसं पैसे देऊन ठेवतात रे नाही का? आपण पहा इतर धर्मामध्ये पैसे देऊन काजी ठेवला जातो, पैसे देऊन पादरी ठेवला जातो, आपापल्या धर्माचं ज्ञान लेकरा बाळांना देण्यासाठी. आणि आपल्याकडं एवढं विनामूल्य प्राप्त होत असलं तरी आपण त्याचे सहभागी होत नाही. म्हणून आपल्या देशाची सगळ्यात मोठी शोकांतिका लक्षात ठेवा नाही का? त्यांच्या त्यांच्या समाजातली माणसं त्यांचं त्यांचं मत कधी अमान्य करत नाहीत, लक्षात ठेवा. परंतु आमच्याकडं मात्र हा एक एवढा मोठा रोग आहे, काय देव बरे का ते आपल्याकडे लक्षात ठेवा. आणि देवळात गेल्या गेल्या माणूस सांगतो तो कुणी सांगितलं लोक देवळात जाऊन गाठ्या ठेवत नाही. गाठ्या कळलं तुम्हाला? गाठ्या पेटी नाही का? वास्तविक खरं तार्किक माणसं आपले भलं करत नाही, दुसऱ्याचं होऊ देत नाही. अगदी प्रमाणात बोलायचं म्हटलं तर आपण नवजे हरी कीर्तना आणि काय आणि का वारी जाता यांना त्याच्या पापादाना महामेरू ठेंगणा तुकाराम महाराज म्हणतात नाही का? आपली अशी वास्तविक खरं.